अंगद, आपल्या इकडे काय आलेलं आहे? आणि तू कबुतरांना काय दिलं? तांदूळ दिलं. तर किती आलेत तुझ्या इथे तर कबूतर?
एक, दोन.
किती आलेत?
एक.
आताशी एक कबूतर आलेला आहे. इकडे तू तांदूळ टाकलेला आहे. वा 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 वा, भारी काम. एकच आलंय रे कबूतर अंगद? एकच कबूतर आलंय?
हा.
किती आहे आपल्याकडे? किती येतात कबूतर? बोल लवकर, आपल्याकडे किती कबूतर येतात?
एक.
एकच कबूतर येतं? पाच बाकीचे येतात ते?
दोन.
दोन येतात. दोन येतात का चार पाच येतात?
हा.
किती येतात?
एकच.
एकच येतो?
हा.
हा कबूतर कसला आहे?
Blue colour.
हा?
Blue colour.
Colour black colour येतो तर. हा बघ, ब्लॅक कलर आहे, ब्लॅक ब्लॅक कलर आहे रे.
हा, ब्लॅक कलर आहे.
कोणता कलर आहे?
Black colour.
Black colour आहे ना?
हा.
तुला हा कबूतर आवडतो?
हा.
पकडायचं त्याला?
हा.
पकडायचं त्याला?
नाही.
नाही पकडायचं? का नाही पकडायचं? का नाही पकडायचं? कबूतरला का नाही पकडायचं?
सकाळी पकडले.
हा, कोणी पकडलं होतं सकाळी?
मला तो उडून गेला.
उडून गेला तो?
हा.
ठीक आहे. आता तो दाणे खातोय का? नाही खातोय दाणे. खायला लागला दाणे. दाणे खातो की तो?
पाय बी कापले, दोन पाय, एक आणि दोन पाय कापले.
कुणी?
अंकलनी.
अंकलनी? तो का अजून एक कबूतर आला बघ.
कुठे?